शासनाच्या 100 दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत येवला शहरातील प्रशासकीय संकुलात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, नगरपालिका, पंचायत समिती, सहाय्यक निबंधक कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी या स्वच्छता अभियानात सहभाग घेतला. यावेळी जवळपास 300 कर्मचाऱ्यांनी प्रशासकीय संकुल परिसरात स्वच्छता केली. यावेळी प्रांत अधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, मुख्याधिकारी, सहाय्यक निबंधक या अधिकाऱ्यांसह शासकीय कर्मचारी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासनाच्या 100 दिवस कृती कार्यक्रमाच्या अंतर्गत आज प्रशासकीय संकुल येवला या ठिकाणी स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्वच्छता मोहिमेमध्ये तहसील कार्यालयातील कर्मचारी, नगरपालिका, पंचायत समिती, प्रांत कार्यालय व सर्व शिक्षक कर्मचारी यामध्ये सहभागी झाले. जवळपास 300 कर्मचाऱ्यांनी या स्वच्छता मोहिमेत भाग घेतला. प्रशासकीय संकुलामध्ये असलेली सर्व प्रशासकीय इमारती, यामध्ये सर्व विभागाचे कार्यालय, पोलीस स्टेशन, नगरपालिका या सर्व ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे.
मुख्यमंत्री 100 दिवस प्रशासकीय गतिमनता अभियानाअंतर्गत येवला तालुक्यातील प्रशासकीय संकुलातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत, तर यांनी मागील एक आठवड्यापासून प्रत्येक आठवड्यात एक दिवस पूर्ण परिसराची स्वच्छता करण्याचा उपक्रम हा नेहमी राबवला जातो. आजही मोठ्या प्रमाणामध्ये अधिकारी आणि कर्मचारी या अभियानामध्ये सामील झाले असून पूर्ण प्रशासकीय संकुलाची जी आहे ते त्या ठिकाणी साफसफाई करण्यात आलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कचरा त्या ठिकाणी गोळा करण्यात आलेला आहे. आणि या अभियानामध्ये सातत्य राहावं, शाश्वतता राहावी याच्या अनुषंगाने यापुढे हा कार्यक्रम जो आहे तो नियमितपणे राबविण्यात येणार आहे. या अभियानाची सुरुवात जी आहे आज सकाळी स्वच्छतेची आणि संविधानाची शपथ घेऊन झालेले आहे आणि याच्या माध्यमातून सर्व कर्मचारी आणि अधिकारी जे आहेत तर यांच्यामध्ये एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.